सर नमस्कार.
नमस्ते.
मी गिरीश मांजरेकर, ATGC बायोटेकमधून आलो आहे. आज आपला हा पेरूचा जो प्लॉट आहे, याच्यामध्ये आपण आपलं Akarsh ME हे जे जेल आहे डंख माशीसाठीचं, हे प्रोडक्ट आपण आपल्या प्लॉटला वापरतोय. मला थोडक्यात तुमचा परिचय.
हां, माझा परिचय बाळराजे महादेव पाटील, मुक्काम पोस्ट फिसरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तुम्हाला हे आपल्या प्रोडक्टबद्दलची माहिती कुठून मिळाली सर?
मला यूट्यूबवरून माहिती मिळाली आणि त्याच्यावरून कंपनीला मी कॉल केला आणि त्यांनी कॉल केल्यानंतर तुम्हाला नंबर दिल्यानंतर तुमचा मला फोन आला आणि तुम्ही हे डेमोसाठी मला द्यायला इथं घेऊन आलात.
बरं. हो हो बरोबर. आपलं हे जे प्रोडक्ट आहे ह्याच्यामध्ये जेल स्वरूपातलं आपलं प्रोडक्ट आहे. ह्याच्यामध्ये अशा प्रकारचं जेलचं पाकिट येते, एक चमचा येतोय. ही जी जेल आहे ही आपल्याला पूर्णतः ती डब्यामध्ये काढून घ्यायची आहे. 1 एकरसाठीचा हा डोस आहे, 1 एकरला 250 ग्रॅम असं.
हां, एक डबा 200.
आणि त्याच्यामध्ये आपल्याला ते फिप्रोनिल हे जे कीटकनाशक आहे, फिप्रोनिल 5% SC हे जे कीटकनाशक आहे हे आपल्याला 8 ते 10 मिली, कमीत कमी 8 मिली, जास्तीत जास्त 10 मिली, 10 मिलीपेक्षा जास्त वापरायचं नाही, कारण ती जेलची कन्सिस्टन्सी जी आहे ती चेंज होते, म्हणजे थोडीशी जेल पातळ होणं किंवा औषधाचा वास जास्त होणं असे प्रकार होऊ शकतात. हे जेल आपल्याला वापरताना प्लॉटच्या कडेने लावायचं नाही आहे, एक बॉर्डरची आपली 15 फूट जागा सोडून द्यायची आहे आणि आपल्या प्लॉटच्या आतल्या बाजूने पूर्णतः 15 बाय 15 फूट अंतरावरती ही जेल समान लावायची आहे. लावताना 1 ग्रॅमचा एक ठिपका, एक मोदकासारखा आपल्याला तो लावायचा आहे, म्हणजे साधारण एक शेंगदाण्याची साईज, शेंगदाण्याची जी साईज आहे त्याप्रमाणे आपण झाडाच्या बेचकीमध्ये एक ठिपका अशा पद्धतीने लावायचा आहे.
शेंगदाण्याचं
ह्याच्यामध्ये जो पाऊस होतोय, पावसाचा याच्यावरती परिणाम होत नाही. लावल्यानंतर कमीत कमी 1 तास तरी गेला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या ज्या रेग्युलर फवारण्या असतात ह्याचा याच्यावरती परिणाम होत नाही. आणखीन उष्णता वाढली किंवा इतर वाऱ्याचा त्रास वगैरे ह्याचा काही त्याच्यावरती परिणाम होत नाही. म्हणजे ही जेल जी आहे ही 45 दिवसापर्यंत काम करते. 40 दिवसानंतर आपल्याला तुम्हाला ती रिपीट करावी लागेल.
एकदा लावलेलं.
मॉनिटरिंगसाठी थोडं, कारण हे आपण ओपन फील्डमध्ये लावत असल्यामुळे आम्ही म्हणतोय की नर आणि मादी मरतायत, पण तुम्हाला प्रत्यक्षात ते दिसत नाही की आपण ओपन प्लॉटला लावल्यामुळे ती मेलेली माशी दिसत नाहीये. त्याच्यामुळे आमचं सजेशन असं राहील की तुम्ही बॉटलमध्ये किंवा जुने जे ट्रॅप असतात त्याच्या आतमध्ये जुन्या वड्या असतात त्यांना जर तुम्ही लावलात तर ट्रॅपमध्ये त्या माशा मेलेल्या दिसतात. त्याच्यावरून आपण नर मरते मादी मरते हे लक्षात येते आपल्या. आणि 90%पेक्षाही जास्त चांगले रिझल्ट आपले दिसत आहेत. लावताना आपल्याला साधारण पेरूची फोम लावण्याच्या अगोदरची जी स्टेज आहे त्या स्टेजपासून आपल्याला ते लावायचे. 40 दिवसानंतर आपल्याला रिपीट करायचे. धन्यवाद.